कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष माननीय श्री संतोष पाटील,
नाही नाही, आता घेऊ, चांगलं आहे, चांगलं.
कार्यक्रमाचे उद्घाटक मेन शाखेतले पिरकोन शाळेतले ज्युनियर विभागाचे विभाग प्रमुख माननीय श्री गाडे सर, तज्ञ शिक्षक मार्गदर्शक माननीय श्री अजित ठाकूर सर, तसेच दपीपाडा अध्यक्ष संतोष म्हात्रे सर, माता पालक संघाचे सदस्य माननीय श्री निर्भय खरत सर, तसेच पाटील सर, तसेच आपल्या स्थानिक स्कूल कमिटीचे सदस्य माननीय श्री दीपक पाटील सर कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे प्रतिमा पूजन करताना ललित म्हात्रे सर, आपणा सुद्धा मी विनंती करतो की कर्मवीर अण्णांचे प्रतिमा पूजन करायचं आहे. मी सर्व मान्यवरांना आपल्या भागशाळा खोपटेच्या करतोय की आपण प्रतिमा पूजन करून घ्यायचं आहे. शिक्षणाची गंगा गोरगरिबांपर्यंत पोहोचवणारे ज्यांना आज रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय पिरकोन भागशाळा खोपटे येथे महाराष्ट्राचे आधुनिक शिल्पकार, रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक, थोर समाज सुधारक तसेच शिक्षणाची गंगा गोरगरिबांपर्यंत पोहोचविणारे पद्मभूषण शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंती सोहळ्यानिमित्त आज आपण इथे जमलेलो आहोत.
मधुनी नव्या युगाचा माणसाता घडतो आहे, वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठही ठरते आहे. शाहू फुलांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्म जातीच्या पार गांधीचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे वटवृक्षाच्या विशालतेचा.
मी आपल्या भागशाळा प्रमुख माननीय सौ वर्षा पाटील मॅडम यांना विनंती करतोय की आपल्या विद्यालयाच्या प्राचार्य मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी पुढे यायचं आहे. कर्तव्यदक्ष प्राचार्य मॅडम माननीय सौ अर्चना पाटील मॅडम यांचं स्वागत करताना आपल्या विद्यालयातील आपल्या भागशाळा प्रमुख सौ वर्षा पाटील मॅडम स्वागत करताना आपल्या गावातील माननीय श्री कैलास म्हात्रे सर, दहागाव माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष. धन्यवाद सर. आपल्या विद्यालयाचे चेअरमन माननीय श्री राजन म्हात्रे सर त्यांचं मोरावे गावामध्ये सरांच्या नावाने एक चौक तयार केलेला आहे. त्यांच्यासाठी आजच्या सभेचे अध्यक्ष तसेच खोपटा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष आपल्या मान्यवरांचं यथोचित स्वागत करताना आपल्या भागशाळा खोपटे चे चेअरमन माननीय श्री जीवन गावड सर, श्री प्रशांत ठाकूर यांचं स्वागत करताना, यथोचित स्वागत करताना आपल्या विद्यालयाचे सचिव सर. धन्यवाद सर. धन्यवाद सर. श्री राजेंद्र म्हात्रे सर घ्यायचे आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deepak sir, happy birthday to you. धन्यवाद सर. प्रांजल पाटील सर यांना मी पुढे येण्याची विनंती करतो. अनिल पाटील सर, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, त्यांनी मागच्या वर्षी सारंगीच्या पाठी खूप परिश्रम घेतले, तेव्हा कुठे जाऊन तिचा अध्यक्ष माननीय श्री संतोष पाटील सर. धन्यवाद सर. माननीय श्री भालचंद्र पाटील सर यांचं स्वागत करताना आपल्या ग्रामस्थ मंडळाचे सचिव सर. धन्यवाद सर. सध्या आपल्या माता पालक संघावर सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांचं स्वागत करताना आपल्या विद्यालयाच्या कार्यक्षम प्राचार्य सौ अर्चना पाटील मॅडम. कामं कशी केली जातात, एखादं काम हाती घेतल्यानंतर ते पूर्ण कसं केलं जातं याची प्रचिती आपल्या नवीन चेअरमन सर माननीय श्री राजेंद्र म्हात्रे सर यांनी आपल्याला निर्वाचित सचिव माननीय श्री शशांक पाटील सर, युवा कार्यकर्ता.
सॅलरी किती मिळेल हे न विचारता उपस्थित राहिलेल्या माननीय सौ जोशी मॅडम यांचं स्वागत आणि सत्कार करताना आपल्या विद्यालयाच्या.